हॅलो नमस्कार, सासूबाई सुनबाई रेसिपीजमध्ये तुमचं स्वागत. मी आज तुम्हाला आळूच्या पानाचं गरगट कसं करायचं ते सांगणार आहे. त्यासाठी लागणारे साहित्य आहे. तर ही आळूची पानं मी अशी घेतलेली आहे. ही आता देठं काढलेलीच आहेत, कारण का मला दिलेत गावाकडून. तर आता ही अशी थोडी सोलून काढायची आहेत ही पानं. हे असं देठाला धरलं की असं त्याचं वरचं हे कवर निघतं. हे असं सर्व सोलून घ्यायचं आहे. आणि आळूची पानं म्हटली तर ही अशी घ्यायची, ही पातळ का सालाची असते. ही आळूची पानं चांगली असतात ही खाण्यासाठी. इकडे भेटत नाही शहरामध्ये, गावाकडे ही पानं असतात, भेटतात. तर पहिली ही पानं स्वच्छ धुवून घ्यायची, कारण का ह्या पानांना कुठं पण इकडे आतल्या बाजूला आळ्या त्यांना होऊ शकतात, त्या असं ते घर करून बसलेले असते. त्यामुळे पानं स्वच्छ अशी धुवून घ्यायची 2-3 पाण्यानं. आणि मगच ह्याला ही अशी देठं कापून, ह्या देठं पण ह्याच्यात घालायची असतात, पण देठं नाही आहेत माझ्याकडं, त्यामुळे हे असं सोलून घ्यायचं, स्वच्छ धुवून सोलून असं स्वच्छ करून घ्यायचं. आता ही पानं चिरून घ्यायची आहेत. ही पानं पण मी अशी सोलून घेणार आहे. आता ही पानं चिरून घ्यायची आहेत. तर ही आळूची पानं चिरताना त्याला खाज येते हाताला, त्यामुळं हाताला थोडंसं आपण तेल लावून घ्यायचं आणि मग पानं चिरायला घ्यायची. आता तुम्हाला मी पानं चिरायची कसं ते दाखवणार आहे. तर अशी एकामेकाला अशी ही पानं ठेवायची आहेत आणि ह्याची आपण जशी रोल करतोय वडी करायला तसा ह्याचा रोल करून घ्यायचा आहे, म्हणजे आपल्याला पानं कट करायला सोपं जाते. तर असा रोल करायचा घट्ट आणि एक बाजू अशी कट करून घ्यायची आहे. अशी कट करून घ्यायची आहे, म्हणजे कट करायला सोपं जातं.
आता पानं परत आणि धुवून घ्यायची आहेत. आणि अळूची भाजी श्रावण महिन्यातच खाल्ली जाते. श्रावण सोमवारी उपवास सोडायला आळूचं गरगटं किंवा आळूची वडी आवर्जून केली जाते. आता बारीक चिरून घेतलेलं आहे, त्याला आता धुवून घ्यायचं आहे, कारण का त्या पानांना चीक असतोय, चिरलं की असा चिकट पदार्थ येतो, त्यामुळे धुवून घ्यायचं. धुवून घेतलं की असं तोंडाला खाजवत पण नाही, नाहीतर घशाला मग खाज येते, घसा खवखवतो. आता 2 पाण्यानं धुवून घेतलेलं आहे. त्यामध्ये आता कोथिंबीर पण घालायची आहे. कोथिंबीर पण धुवून चिरून घेतलेली अशी बारीक. आता त्यामध्ये हे शेंगदाणे मी 2 तास भिजायला घातलेले आहेत. हे शेंगदाणे ह्यामध्ये टाकायचे आहेत. मी भिजायलाच घातलेले आहेत 2 तास, ते पण त्यामध्ये टाकायचे आहेत. हे हरभरे घातले तरच ही भाजी छान होते. आता गरगट्यामध्ये चिंच ही लागतेच, त्यामुळे मी चिंचेचा कोळ केलेला नाही. ही चिंच जादा आंबट आहे, त्यामुळे मी ह्यामध्ये अशीच टाकून देणार आहे चिंच. चिंच ही लागतेच. हे आता कुकरला उकडून घ्यायचं आहे, हे शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. माझी आजी, माझी आई पण असं चुलीवरच करायची, शिजवून घ्यायची. चुलीवर घोटून घोटून घेतलं ना छान एकदम होते ते गरगटं. यात पाणी पण थोडंसं टाकायचं आता शिजाय. हे बघा इथं बस आहे एवढं पाणी. आता 1 2 3 शिट्टी ह्याला काढून घ्यायची आहे. हे आता वाटण करायचं आहे. हा लसूण, आलं, जिरं आणि हिरवी मिरची हे आता मग मिक्सरला थोडीशी अशी भरड करून घ्यायची आहे. मी आता अशीच करून घेणार आहे भरड. कुकरला शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत. छान असं शिजवून घेतलेलं आहे. बघा कसं छान शिजलेलं आहे.
आता ह्याला फोडणी करायची आहे. आता गॅसवर मी भांडं ठेवलेलं आहे, त्यामध्ये तेल टाकायचं आहे. तुमच्या क्वांटिटीप्रमाणे तेल केवढं कमी जास्त करू शकताय तुम्ही, तुम्हाला जेवढं करायचं आहे तेवढं. आता मोहरी टाकायची आहे. मोहरी तडतडली की जिरं टाकायचं आहे आणि त्यामध्ये ही भरड केलेली आहे ही टाकायची आता. त्यामध्ये जिरं, लसूण, आलं आणि हिरवी मिरची हे वाटण करून घेतलेलं आहे. आता हे चांगलं परतून घ्यायचं. त्यामध्ये हळद आता टाकायची आहे. त्यामध्ये मी कसुरी मेथी पण टाकणार आहे तेलामध्येच थोडीशी चुरून. त्यामध्ये अर्धा चमचा हिंग पण टाकायचा आहे. आता हे चांगलं भाजलेलं आहे. त्यामध्ये आता हे गरगटं टाकायचं आहे शिजवून घेतलेले. तुम्हाला आता हे पातळ घट कसं हवं तसं करून घ्यायचं आपल्याला. तर एक उकळी आणली की थोडंसं घट होतं हे. आता त्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. तुम्ही पण असं करून बघा, एवढी छान लागतं हे गरगटं. आणि हे श्रावण महिन्यातच खाल्लं पाहिजे. हे पूर्वीचा असा नियमच आहे तो. पूर्वी पाहुणे यायचे, पाहुण्यांना उपवास सोडायला बोलवायचं. प्रत्येक सोमवारी इकडचे पाहुणे तिकडे, तिकडचे पाहुणे इकडं. त्यावेळेला हे केलं जायचं. अळूच्या वड्या, अळूचं गरगाटच असलं तरच उपवास सुटतोय असं आहे गावाकडे. उपवास सोडायला हे लागतंच. आता ह्यामध्ये थोडासा गूळ टाकायचा आहे, कारण का चिंच टाकल्यामुळे त्याला गूळ हा लागतोच. चिंच आणि गूळ म्हणजे आंबट गोड थोडंसं, त्यामुळे गूळ हा पाहिजेच त्याला.
थोडासा एक खडा असा टाकायचा गुळाचा. आता आळू खाण्याचे फायदे. आळूच्या पानात मोठ्या प्रमाणात फायबर असते. शरीरातील साखरेची पातळी नियंत्रणात करते. मधुमेह कमी होण्यास मदत होते, म्हणून आळू खायचा. आळूच्या पानामध्ये कॅलरीज कमी असतात, जे वजन कमी करण्यास मदत करते. स्नायू बळकट होतात. आळूमध्ये व्हिटॅमिन ई आणि मॅग्नेशियम असते, हे कर्करोग आणि हृदयरोगापासून बचाव करते. आता ह्या आळूच्या भाजीला, ह्या पातळ भाजीला थोडंसं जाडसरपणा येण्यासाठी ज्वारीचं पीठ घालायचं. थोडंसं लावायचं ज्वारीचं पीठ, एक चमचाभर. त्यामुळे असं ते मिळून येतं आणि दाटसर असं होतं. आमची आजी सांगायची की पूर्वी ही भाजी खायचीच आम्हाला आवडायची नाही पूर्वी, तर ही आळूचं गरगट खायचंच का, तर पोटात केस, पोटात काय बारीक तांदळातलं ह्याच्यातलं खडं काय गेलं असलं तर ते बाहेर येतात, असं म्हणून आमची आजी सांगायची. त्यामुळे ही भाजी श्रावणमध्ये खायचीच आवर्जून. हे आता खाण्यासाठी तयारच झालेलं आहे. मी आता गॅस बंद करणार आहे. हे आता तुम्हाला थोडंसं पातळ वाटतंय, पण आता गार झाल्यानंतर हे थोडं घट्ट होतंय. तुम्हाला जर भाताबरोबर भाकरीबरोबर खायचं असलं तर हे आता बरोबर आहे. मी आता गॅस बंद करणार आहे. अळूचं गरगट बघा किती छान असं झालेलं आहे. हे पारंपरिक पद्धतीने मी बनवलेलं आहे, तयार केले. तुम्ही पण करून बघा असं या पद्धतीनं. आमचा व्हिडिओ आवडल्यास आमच्या चॅनलला शेअर, लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत मस्त खा, स्वस्थ राहा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.